नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बरेच दिवस आपल्या चॅनलवर मोठे व्हिडिओ म्हणजे लागोपाठ जसे असतात तसे येत नाही आहेत. याचं कारण आहे की माझी तब्येत काहीशी ठीक नाही आहे सध्या. आणि तुम्हाला माहीतच असेल, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण महादेवांवरती एक व्हिडिओ बनवला होता महादेवांची पूजा करताना, आणि त्यावेळेस मी कोविडमधल्या काही आठवणी सांगितल्या होत्या. तर त्याच्यामध्ये ते सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की आम्ही आधी मुंबईमध्ये राहायचो आणि दोन हजार बावीसमध्ये आम्ही कोकणामध्ये कायमस्वरूपी शिफ्ट झालो आहोत, स्थायिक झालो आहोत. तर त्यामागे माझ्या आरोग्याचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम होते, म्हणजे आरोग्यासाठीच आम्ही जास्त करून इकडे कोकणामध्ये शिफ्ट झालो आहोत. कारण इकडचं वातावरण मला जास्त जमतं, जास्त सूट होतं आणि त्याच्यामुळे मी असं ठरवलं, माझ्या कुटुंबाने असं ठरवलं की सगळ्यात महत्त्वाचं तर आरोग्यच आहे, त्याच्यामुळे आपण गावीच आपल्या शिफ्ट झालेलं बरं. आणि हे सगळ्यात मुख्य कारण होतं. तर पहिल्यापेक्षा आता खूप ओके आहे म्हणजे, पण मध्ये मध्ये कधी कधी त्रास होतो, मग त्यामुळे थोडीफार ट्रीटमेंट वगैरे सुरूच असते. पण ठीक आहे, म्हणजे जे मुंबईमध्ये व्हायचं त्यापेक्षा तरी इकडे खूप म्हणजे खूप पटीने थोडं बरं आहे. आणि मुख्य कारण म्हणजे इकडे आल्यानंतरच मी स्वामींच्या सेवेमध्ये आले, स्वामींच्या जवळ जास्त आले. आणि खरं म्हणायला गेलं तर स्वामींनीच मला त्यांच्याजवळ घेतलं. आणि काही गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये ज्या आपल्या आयुष्याला वळण देण्यासाठी कारणीभूत असतात. तर कोकणामध्ये आल्यापासून या अशा बऱ्याच गोष्टी घडल्या माझ्या आयुष्यामध्ये, ज्या गोष्टींमुळे माझ्या आयुष्याला वळण मिळालं. तर आता काही दिवसांपासून कोकणामध्ये पावसाला सुरुवात झा होते आणि अधूनमधून ऊनसुद्धा पडतं, काही थोड्याफार प्रमाणात धुकंसुद्धा पडलेलं असतं. तर छान असं वातावरण निर्माण होतं आणि थंडगारसुद्धा वाटायला आता लागलेलं आहे. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून जो उकाडा होता, हवेमध्ये उष्णता होती, तर ती आता ते आता सगळं दूर होत आहे. तर छान असं वाटतं. त्याच्यामुळे घरातील सगळी कामं आवरून घेताना माझे स्वतःचे मी छंदसुद्धा जोपासते, माझं जे काम असतं लिखाणाचं ते सुद्धा करते. आणि आपल्या आध्यात्मिक गोष्टींसाठी म्हणजेच आपल्या स्वामींच्या सेवेसाठी, आपल्या ईश्वरासाठी सुद्धा मी वेळ काढते.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या छंदांसाठी, आपल्या छान अशा आयुष्य जगण्यासाठी वेळ काढणं महत्त्वाचं असतं. असं सांगून जमत नाही की आम्हाला वेळच नसतो तर आम्ही काय करायचं. वेळ असतो, आपल्याला तो काढावा लागतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आध्यात्मिक जीवनामध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्यामध्ये हळूहळू छान असे बदल घडत जातात. आपल्याला त्याची अनुभूतीसुद्धा होत असते आणि आपल्या आसपास आपल्या जवळ राहणारी जी आपली माणसं असतात त्यांनासुद्धा आपल्यामधील ते बदल जाणवत असतात. आणि अशा गोष्टींमध्ये, अशा चांगल्या गोष्टींमध्ये आल्यानंतर आपल्यामध्ये काही अजूनसुद्धा बदल घडत असतात. आणि कधीकधी ज्या नकारात्मक गोष्टी असतात त्या आपल्याला या गोष्टींपासून, चांगल्या गोष्टींपासून परावृत्त करायचा प्रयत्न देखील करतात. म्हणजे जे काही नकारात्मक विचार असतात वगैरे, तर अशा गोष्टी. मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस या गोष्टींना आपल्यावर जास्त प्रमाणात अतिरेक हो करू द्यायचा नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला वाटत असतं की अरे आज आपल्याच्याने होईल की नाही, आज आपण देवपूजा करू शकू की नाही, किंवा थोडाफार कंटाळा आलेला असतो, तर ही सगळी त्याचीच लक्षणं असतात. त्याच्यामुळे आपण कंटाळा वगैरे सगळं काही बाजूला सारायचं, स्वामींच्या समोर हात जोडायचे, त्यांना नतमस्तक व्हायचं आणि त्यांना सांगायचं की माझ्यावर ज्या काही निगेटिव्ह गोष्टींचं काही अंमल होत असेल तर तुम्ही सगळं काही दूर करा आणि मला तुमच्या सेवेमध्ये नेहमीसारखं मग्न करा. तर अशा पद्धतीने आपण छान अशी पूजा वगैरे करायची आणि एका बाजूला छान छान आध्यात्मिक आपली गाणी वगैरे सुरू ठेवायची, जेणेकरून आपला दिवस छान व्यतीत होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि नेहमीच स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.